वैविध्यपूर्ण रंगांची मनसोक्त उधळण करत शनिवारी सोलापूर शहर आणि परिसरात रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यंदाच्या वर्षी रविवारी चोवीस मार्च रोजी होळीचा सण झाल्यानंतर बालगोपाळांपासून ते अबाल वृद्धांपर्यंत सर्वांनाच रंगपंचमीचे वेध लागून राहिले होते. होळी पौर्णिमेपासून दोन ते पाच दिवस सर्वत्र रंगोत्सव अर्थात रंगपंचमी साजरी केली जाते. बालगोपाळ अगदी आतुरतेनं याची वाट पाहत असतात. तरुणाई देखील रंगपंचमीच्या सणाची उत्साहात वाट पाहत असते. रंगोत्सवात प्रत्येकजण जणू स्वतःला विसरून जातो. सप्तरंगांची मनसोक्त तसंच मुक्त उधळण करताना रंगोत्सवाचा जो तो मनापासून अनोखा आनंद घेत असतो. दरम्यान यंदाच्या वर्षी शनिवारी तीस मार्च रोजी रंगपंचमी होती. शहर आणि जिल्ह्यात अत्यंत जल्लोषात, हर्षोल्हासात, चैतन्यमय वातावरणात रंगपंचमी साजरी करण्यात आली. यानिमित्त शाळेला सुट्टी असल्यानं अगदी सकाळपासूनच बालगोपाळांची रंगपंचमी निमित्त लगबग दिसून आली. आरडाओरड करत आणि गोंधळ घालत मस्त मजा करत सकाळी आठ वाजल्यापासूनच रंग खेळण्यास सुरुवात केली. कोरडे रंग तसंच हाती पिचकारी घेऊन बालगोपाळ घराबाहेर पडल्याचं दिसून आलं. पाण्यानं तसंच रंगांनी भरलेले फुगे घेऊन ते एकमेकांवर टाकत, एकमेकांना रंग लावत आणि फुगे फोडत जल्लोषात पळापळी करताना रंगोत्सवाचा मनमुराद आनंद लुटताना बालगोपाळ दिसून आले. बच्चे कंपनीचा आनंद हर्षोल्हास पाहून पालक मंडळी देखील खुश होती. सतत ओले चिंब राहू नका यासह विविध सूचनांचा भडीमार देखील पालकवर्गाकडून होत होता. दरम्यान युवा वर्गात देखील रंगपंचमीचा मोठा उत्साह दिसून आला. इको फ्रेंडली रंगांचा वापर करून युवक युवतींनी रंगपंचमीचा आनंद लुटला. मित्रांना मैत्रिणींना रंग लावताना युवक युवती जणू आपल्या बालपणीच्या आठवणीतच रममाण झाल्या होत्या. तर दुसरीकडं हलगीच्या कडकडाटात मनसोक्त नृत्य करत अगदी डोक्यावर अंडी फोडून युवा वर्गानं रंगपंचमीचा मनसोक्त आनंद लुटला. शहरात ठिकठिकाणी रंगपंचमी निमित्त उत्साहाचं वातावरण दिसून आलं. रंगानं संपूर्णपणे माखलेले चेहरे, रंगोत्सवात न्हावून निघालेले युवा आणि युवती यांच्यासह मोठ्या मंडळींनी, महिला भगिनींनी देखील रंगपंचमीचा मनसोक्तपणे आनंद लुटला. सध्याची पाण्याची गंभीर स्थिती पाहता पाण्याचा वापर टाळून कोरडे रंग खेळण्याचं आवाहन या निमित्तानं महिला भगिनींनी केलं.
यावर्षी रंगपंचमी आलेली आहे, तर सर्व सोलापूरकरांनी रंगपंचमीला सर्व सोलापूरकरांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी रंग खेळा, पण तो कोरडा खेळा, कारण पाणी पाणी टंचाईचं सावट आपल्या सोलापूरवर आहेच आहे. तरी सगळ्यांना मी विनंती करते की कोरडे रंग खेळा आणि या सणाचा आनंद घ्या. हां.
काही ठिकाणी स्पीकरवर गाणी लावून रंगोत्सव साजरा करण्यात आला. प्रत्येकजण जणू रंगात न्हावून निघाला होता. विविध प्रकारचे रंग खरेदीसाठी टिळक चौक, मधला मारुतीसह विविध भागात गर्दी दिसून आली. रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर बहुतांश बाजारपेठा या बंद होत्या. अनेक व्यापारी बंधूंनी आपले व्यवहार पूर्णपणे बंद ठेवून रंगपंचमी हर्षोल्लासात साजरी केली. रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर रंगानं जणू पूर्णपणे न्हावून निघालेल्या तरुणाईचा दुचाकीवरून सर्वत्र उत्साहात संचार दिसून आला. एकमेकांच्या घरी जाऊन मित्रांना रंग लावून त्यांना शुभेच्छा देण्यात तरुणाई जणू हरवूनच गेल्याचं दिसून आलं. हॅपी होलीचा नारा देत बालगोपाळ, अबालवृद्ध, युवा युवती असे सर्वच जण रंगपंचमीच्या आनंदात जणू दंग झाले होते. एकूणच सोलापूर शहर आणि परिसरात यंदाची रंगपंचमी हर्षोल्लासात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. कोरड्या तसंच इको फ्रेंडली रंगांबरोबरच पाण्याचाही मुक्त वापर करत हा रंगोत्सव साजरा करण्यात आला. रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधिकारी, कर्मचारी सर्वत्र करडी नजर ठेवून होते.